अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शेतकऱ्यांच्या या बक्षीस वितरण कार्यक्रमात बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, शेतकऱ्यांनी पारंपरिक ऊस शेतीची मानसिकता बदलून आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार केला पाहिजे. कार्यक्षेत्रातील सुपीक जमिनीमध्ये एकरी ऊस उत्पादन वाढ होण्यासाठी कारखाना सर्वतोपरी. शेतकऱ्यांच्या या बक्षीस वितरण कार्यक्रमात बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, शेतकऱ्यांनी पारंपरिक ऊस शेतीची मानसिकता बदलून आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार केला पाहिजे. कार्यक्षेत्रातील सुपीक जमिनीमध्ये एकरी ऊस उत्पादन वाढ होण्यासाठी कारखाना सर्वतोपरी सहकार्य करील. कारखान्याने कितीही जादा दर दिला तरी ऊसाचे उत्पादन वाढवल्याशिवाय ऊस शेती परवडणार नाही. उत्पादन वाढीसाठी सरसेनापती संताजी घोरपडे कारखाना शेतकऱ्यांना नेहमीच सहकार्य करेल. यावेळी माजी आमदार के पी पाटील, गोकुळचे संचालक युवराज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, कारखान्याचे जनरल मॅनेजर संजय घाटगे आदी उपस्थित होते. विविध गटनिहाय पुरस्कार प्राप्त शेतकरी पुढीलप्रमाणे: प्रथम विजय सिंह युवराज पाटील, द्वितीय क्रमांक ऋषिकेश अमर रावण, तृतीय क्रमांक राजाराम देऊ बंके. पूर्व हंगामी सुरुगट प्रथम क्रमांक सदाशिव बाळाराम कुणकेकर राहणार हळदी, द्वितीय क्रमांक शामराव कृष्णात शामराव रेपे, तृतीय क्रमांक अमित मानसिंग खोत. खोडवा गट प्रथम क्रमांक धोंडीराम महादेव चौगुले, द्वितीय क्रमांक रुपाली पांडुरंग मगदूम, तृतीय क्रमांक रविकांत आनंदराव पाटील. वरील पारितोषिक प्राप्त शेतकऱ्यांना मान्यवरांना रक्कम व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कागल सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्याच्या वतीनं आयोजित एकरी जादा ऊस उत्पादन वाढ स्पर्धेमध्ये आडसाली गट. नाभिक बांधवांनी केवळ केश कर्तन न करता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकांचे सौंदर्य वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, डॉक्टर वर्षा युवराज पाटोळे यांचं प्रतिपादन. गडहिंग्लज तालुक्यातील नाभिक समाजाची मासिक सभा आज सौदामिनी हाईट्स येथे संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गडहिंग्लज नाभिक समाजाच्या तालुका अध्यक्ष प्रशांत शिंदे हे होते. नाभिक समाज हा केशकर्तनाने काम करता करता ग्राहकांच्या मनापर्यंत पोचला असतो. केवळ केशभूषा न करता ग्राहकांचे व्यक्तिमत्व खुलावे यासाठी तो प्रयत्न करतो. आजकाल केस गळण्याचं, टक्कल पडण्याचं प्रमाण ग्राहकांच्या मध्ये वाढलं आहे. गडहिंग्लज येथे नव्यानेच हेअर ट्रान्सप्लांट अद्ययावत तंत्रज्ञान असणारे हॉस्पिटल सुरू झालं आहे. नाभिक बांधवांनी त्यांची माहिती ग्राहकांना देऊन ग्राहकांचे सौंदर्य वाढवण्याचे मोलाचे कार्य करावे असा विचार डॉक्टर वर्षा युवराज पाटोळे यांनी व्यक्त केला.
केस आहे आणि पुढे अजिबातच केस नाही, तर तो माणूस जो आहे त्याचा आपण खूप छान पद्धतीनं केस प्रत्यारोपण क्रिया प्रक्रिया करू शकतो. पण फक्त मग असं आहे की बाबा मागे केस कमी आहे तर अजून कुठला भाग आहे की जिथून आपण केस घेऊ शकतो? तर आपण दाढीचे केस, बऱ्याच जणांना दाढीला पण खूप केस असतात.
की डोक्यावर केस नसतात पण इथं भरभरून केस असतात, तर आपण दाढीचे केस पण घेऊ शकतो. आणि तिसरी म्हणजे खूप आता नवीन आलेली प्रक्रिया आहे की बॉडीवरचे केस, म्हणजे बॉडीचे हेअर सुद्धा आपण घेऊन डोक्यावर लावू शकतो. ठीक आहे. पण आता कसं आहे की मागची स्लाइड, आता ह्याच्यामध्ये बघा की ह्या केसांची क्वालिटी वेगळी असते.
यानंतर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना तालुका अध्यक्ष प्रशांत शिंदे यांनी नाभिक समाज आपल्या व्यवसायाच्या संदर्भात कात टाकत आहे व आधुनिकतेची कास धरत आहे, तेव्हा नक्कीच टक्कलग्रस्त ग्राहकांना वरदान ठरणारी हेअर ट्रान्सप्लांटची संकल्पना ग्राहकांना समजावून सांगण्यात यशस्वी होईल. गडहिंग्लज तालुक्यातील नाभिक समाज बांधव हा कोणत्याही बाबतीत मागे न राहता तो प्रगत होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केला पाहिजे. तसेच आपले आराध्य दैवत संत सेना महाराज, वीर शिवा काशीद, हडपद अण्णाप्पा स्वामी या महापुरुषांच्या जयंतीचा व पुण्यतिथीचा कार्यक्रम श्रद्धेने करण्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊया. तसेच केवळ नाभिक समाजासाठी पुरुष वर्गाची संघटना तयार न होता महिलांचीही संघटना आपण बांधून एकमेकांना बळ देऊया. तसेच नाभिक समाजातील दुकानदार व कारागिरांच्या मध्ये उत्साह निर्माण व्हावा यासाठी स्वच्छ सुंदर माझे सलून दुकान ही अनोखी स्पर्धा शहर आणि ग्रामीण भागात घेऊन विजेत्यांना आकर्षक बक्षीस देण्याचा मानस अध्यक्ष प्रशांत शिंदे यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यातील नाभिक समाजाची ही जनगणना आपण ताबडतोब करून आपले संघटन मजबूत करूयात असा विचार अध्यक्ष प्रशांत शिंदे यांनी मांडला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शहर चिटणीस महादेव मान्ने यांनी केलं. आभार शहर अध्यक्ष गिरीश शिंदे यांनी केले. या प्रसंगी नाभिक समाजातील ज्येष्ठ नागरिक विष्णुपंत शिंदे, कमलिनी शिंदे, सुभाष कोरे, कृष्णा जाधव, महेंद्र शिंदे, मारुती यादव, विनायक चव्हाण, माजी तालुका अध्यक्ष शशिकांत यादव, सुरेश गुलगुंजी, तालुका सचिव अवधूत गुलगुंजी, तानाजी पवार, आनंदा शिवणगेकर, दीपक संकपाळ यांच्यासह गडहिंग्लज तालुक्यातील व शहरातील पदाधिकारी त्याचबरोबर बहुसंख्य नाभिक समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कागल येथील महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कागल शहरातील प्रमुख चौकात स्थापित असलेल्या इतर महापुरुषांच्या प्रतिमांनाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विशेषत्वाने महात्मा ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना समावेश होता. उपस्थितांनी या तिन्ही महापुरुषांच्या कार्याचं स्मरण केलं, त्यांनी विचारांना उजाळा दिला. कार्यक्रमात सहभागी झालेल्या नागरिकांनी या तिन्ही महापुरुषांच्या विचारांना आत्मसात करून समाजात सलोखा आणि समता राखण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कागल तालुका अध्यक्ष विनायक आवळे, कागल शहराध्यक्ष दीपक घाटगे, विभाग अध्यक्ष अमोल आवळे, विनायक महाडिक, संदीप आवळे, विक्रम देसाई, अशोक कांबळे उपस्थित होते. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.